नमस्कार, आपण पाहत आहात सारा समाचार. मी संकेत अपाले. अतिवृष्टीमुळे दर्यापूर, अंजनगाव, अचलपूर ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी घेऊन दर्यापूर मतदारसंघाचे आमदार गजानन लवटे सह पदाधिकारी, कार्यकर्ते यांचा सोयाबीन, कापूस हाती घेऊन थेट दर्यापूर उपविभागीय कार्यालयावर थेट धडक मोर्चा. यावेळी त्यांनी येत्या दसऱ्यापर्यंत मागण्या पूर्ण न झाल्यास शिवसेनेच्या पद्धतीने आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा दिला. बघूया पुढील आढावा.
तुमच्या मतदारसंघामधली ओला दुष्काळ जाहीर करायची तुम्ही मागणी करतायत, कशी शेतकऱ्यांची बिकट अवस्था झाली आहे?
माझं असं मत आहे, मी या विभागाचा दर्यापूर आणि अंजनगाव क्षेत्राचा मी आमदार या नात्याने माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, माननीय आमचे आदित्यजी ठाकरे यांच्या आणि आमचे नेते अरुण अरविंद अरविंदजी सावंत साहेब यांच्या आशीर्वादाने आम्ही इथं आम्हाला जो आदेश दिलेला आहे, मी आमदार या नात्याने, आमच्या पदाधिकारी या नात्याने इथपर्यंत आलेलो आहे. अंजनगाव आणि दर्यापूर आणि अचलपूर या भागातली अतिशय परिस्थिती खराब आहे. पाऊस जो आलेला आहे तो लोकांच्या शेतामध्ये टोंगळ्या टोंगळ्या एवढा आलेला आहे. हे तुम्ही बघू शकता, याची परिस्थिती पहा तुम्ही. हे सोयाबीन आहे, हे आज शेतकऱ्याच्या घरात यायला पाहिजे होतं, अजून आलं नाही. माझं असं म्हणणं आहे की जेही नुकसान झालेलं आहे हे सरसगट ओला दुष्काळ म्हणून तुम्ही हे जाहीर केलं पाहिजे. माननीय मुख्यमंत्री साहेबांना यांनी निवेदन दिलं पाहिजे. एस डी ओ साहेबांच्या जवळ मी या उद्देशाने आलेलो आहे, तहसीलदार साहेबांच्या जवळ मी या उद्देशाने आलेलो आहे. आमचा कोणताही उद्देश नाही आहे, त्यांना दुखवण्याचा आमचा उद्देश नाही आहे. ते पण अधिकारीच आहेत, जे आमचं मागणं मांडणं आहे ते त्यांना मांडावंच लागेल, कारण आमचं मागणं मांडायला तेच जबाबदार आहेत. आणि महत्वाचं, आता जे काही त्यांनी जर ते काहीतरी पासष्ट मीटर असं काहीतरी त्यांनी ते यंत्र लावलेलं आहे, ते कुठं कुठं यंत्र दाखवत नाही. त्या यंत्राच्या भरोशावर अगर तुम्ही सरसकट किंवा तुम्ही याचं त्याचं नुकसान करत असाल तर हे देव तुम्हाला माफ नाही करणार की तुमच्या घरचे तुम्ही पैसे देऊन नाही राहिले.
सगळ्यात महत्वाचा विषय आहे की दिवाळी येत्या काही दिवसावर आहे. पहिलं पीक सोयाबीन हे शेतकऱ्यांच्या घरी दिवाळी साजरं करतं, त्यांना उत्पादन होतं म्हणून त्यांची दिवाळी साजरी होते. इकडे शेतकऱ्यांची बिकट अवस्था आहे, शेतकऱ्याचं सोयाबीन घरी येणार नाहीये अशी अवस्था आहे. आता सरकारनं काय करायला?
माझं हे मत आहे, सरकारला मी या या निवेदनाद्वारे मी म्हणजे त्यांना असं समजा की मी त्यांना हात जोडून विनंती करतो की त्यांनी येणाऱ्या दिवाळीला शेतकऱ्यांच्या सगळ्या खात्यामध्ये या नुकसान भरपाईचे, या ओल्या दुष्काळाचे पैसे त्यांनी टाकलेच पाहिजे. अगर दसऱ्यापर्यंत ते ज्यांचे ज्यांचे नाव असतं, ज्यांच्या ज्यांच्या खात्याला हे केलं जाते, त्या खात्यामध्ये दिवा दसऱ्यापर्यंत काही आलं नाही तर दस दिवाळीच्याच पहिला हा मोर्चा कमी आहे, याच्यापेक्षा भव्य मोर्चा निघेल. आणि साहेबांचं जे आम्हाला म्हणणं आहे त्यानुसार मग आम्ही आमच्या पद्धतीनं, आमच्या शिवसेनेच्या पद्धतीनं आम्ही आज आम्ही गांधीगिरी पद्धतीनं त्यांना निवेदन देण्यासाठी आलो आहे. गांधीगिरी त्या पद्धतीनं त्यांना सांगायला आलो आहे. आम्हाला कोणालाही दुखवायचं नाही आहे. मला सांगा, हे शेतकरी जो वर्ग आहे हा नुकसानदायक आहे, यांचं नुकसान झालेलं आहे. यांनी शेतीचे पैसे शेती लावासाठी कोण्या सावकाराचे पैसे काढलेले आहे, कोण्या बँकेच्या पैशाचं लोन घेतलेलं आहे. बँक काय करते माहित आहे तुम्हाला? जर कर्ज नाही भरलं तर बाकी कोण्या याच्यातले पैसे येतात तर लीन लावतात. हे चुकीचं नाही आहे काय? शेतकऱ्याजवळ काय आहे आता? त्यांना पेरलं त्यांनी, ते उगवलं नाही. दिवाळीपर्यंत तुम्हीच म्हणता की त्यांच्या घरामध्ये पीक यायला पाहिजे होतं, मग कुठे आहे पीक? आजही पाऊस येण्याची शक्यता आहे, मग कुठे आहे पीक? माझं म्हणणं एकच आहे की ओला दुष्काळ जाहीर करावा, तो सरसकट करावा. दर्यापूर, अंजनगाव आणि अचलपूर. ठीक.
ते आलं आलं तिच्यात.
तालुक्यातल्या माझ्याकडे काही गाव आहेत, म्हणजे अचलपूरही तालुका हा तुम्ही बघून राहिले की कितीतरी पाऊस आलेला आहे. काल एवढं मोठं ऊन तापलं, परवाच्या दिवशी एवढं मोठं ऊन तापलं आणि एवढा पाऊस आला की कुठं कुठं ढगफुटी झाली आहे. मला असं म्हणायचं आहे, अचलपूर असो, दर्यापूर असो या अंजनगाव असो, ग्रामीण भाग कुठलाही असो, सरसकट आपल्याला ओला दुष्काळ जाहीर करावा. कारण आपण मी तहसीलदार साहेबांना मी म्हटलं की बाबा कुठं कुठं ते तुमचं काहीतरी ते यंत्र असते, कुठं कुठं पाऊस होते कुठं ते माहिती पडत नाही, पण तुम्ही माझ्यासोबत चाला, मी तुम्हाला बांधावर नेतो. शेतकऱ्याचं आपण कधीही नुकसान करू नये ही मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. शेतकऱ्याच्या घरामध्ये आता माल येत होता, शेतकऱ्याच्या घरात आता माल येत होता आणि तो कोणाला घेतलेले उसने पैसे देत होता. अशा माध्यमातून माझं असं मत आहे की साहेब तुम्ही आमची मागणी, मी सगळ्या समोर म्हणतो की तुम्ही आमची मागणी मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या इकडे मांडा, कारण हे चुकीचं होऊन राहिलं. आणि बऱ्याचशा लोकांचं महत्त्वाचं असं आहे, कोणा कोणाजवळ एक एक एकर शेती आहे, फक्त एक एकर दोन एकर शेती आहे, तो मेला असा, त्याच्याजवळ काही नाही राहिला. ते तुम्हाला ते बाबू तिथे ठेव रे, तिथं ठेव, खाली ठेव, खाली ठेव. आता मला सांगा, आमच्यासोबत आमच्या पदाधिकाऱ्यांच्या सोबत जाऊन तुम्हाला असं वाटलं की कुठं कुठं तुम्हाला डाऊट आहे की बाबा इथलं नुकसान झालं नाही, या शेतकरी जाणून बोलते, तर तुम्ही आमच्यासोबत जाऊन ते क्लिअर करावे. पण माझं असं मत आहे या मतदारसंघाचा आमदार या नात्याने की तुम्ही ओला दुष्काळ हा जाहीर करावा आणि तुम्ही त्याचं निवेदन माननीय मुख्यमंत्री साहेबांना द्यावे. आता मागचं तर बोलणं राहिलंच आहे की आपला सातबारा शेतकऱ्यांचा कोरा होईल, तो अजूनपर्यंत झालेला नाही आहे. पण ओला दुष्काळ आणि तेही दिवाळीच्या पहिला शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झालेच पाहिजे. दसऱ्यापर्यंत दसऱ्यापर्यंत आम्हाला त्याची पुष्टी आली नाही, कारण दसऱ्याला काहीतरी ज्याचे ज्याचे नाव आलेले आहे ते दसऱ्याला आम्हाला माहीत पडते. अगर दसऱ्याच्या पुढे आम्हाला असं वाटलं की याचं नाव नाही त्याचं नाव नाही, हे साहेब आम्ही फक्त हे पदाधिकारी लोक आलेलो, मग मी माझ्या हिशोबानं मग मला जे करायचं ते करेल. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, शेतकऱ्यासाठी तुम्ही मला आतमध्ये टाकलं तरी मला पर्याय नाही आहे, कारण त्या लोकांच्या भरोश्यावर मी निवडून आलो. माझं काही वजूद नाही आहे, माझं काही वजूद नाही आहे. ज्या लोकांना ज्या लोकांनी निवडून दिलं त्याच्या भरोश्यावर इथपर्यंत आलो आहे, त्या लोकांना तुम्ही न्याय देसाल, आमचं तुम्ही शासन दरबार हे सांगसाल, हे तुमच्याकडे आम्ही विनंती करतो. आम्ही तुमच्याकडे काही भाड्याने नाही आलो. तुम्ही बी एक जबाबदार पदाधिकारी आहे, जबाबदार अधिकारी आहे, तुम्ही आमचं म्हणणं हे तिकडे मांडणारच आहे. म्हणून माझं असं मत आहे की आम्ही तुम्हाला जे पोटतिडकीनं बोलून राहिलो, कारण शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान आहे, खूप मोठं नुकसान आहे. आम्ही जाऊन राहिलो पूर्ण.
म्हणून माझं असं मत आहे, कोणाचंही नुकसान होऊ दे, कोणाचंही नुकसान होऊ दे, कारण शेतकरी आहेत आपण, त्यांना पिकवलं नाही तर आपल्याला भेटणार. एवढं तुम्ही बी अधिकारी म्हणून माझा विचार.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.